मित्रांनो, मी एक तुम्हाला अशा औषधीची माहिती सांगत आहे. ती औषधी खूप फलदायी आहे आणि शक्तिशाली आहे, आयुर्वेदिक औषधी आहे. हे औषधी कुठं कमी प्रमाणामध्ये मिळते, पण आम्ही इकडं बाहेरगावी उंबरखेड साईडला आलो होतो. नदीच्या ठिकाणी आम्हाला हे झाड मिळालं आहे, नदीच्या ठिकाणी. तर अशी झाडं खूप कमी प्रमाणामध्ये मिळतात. तर आम्ही तुम्हाला ते झाड नक्की दाखवू आणि त्याचा उपचार पण सांगू. मित्रांनो, हे जे झाड आहे, हे झाडाचा प्रकार असा आहे की ते झाड कुणाचं जर पोट दुखत असेल, कुणाला अंगावर खूप खाज असेल, जास्त प्रमाणात खाज, खाज म्हणजे खुजली, इन्फेक्शन, स्किनला इन्फेक्शन असेल, फोडे येणे किंवा सारखे गचकरण होणे, याच्यासारखे जर तुम्हाला बिमाऱ्या जर असेल तर याच्यावर हे रामबाण उपाय आहे हे झाड. याला आम्ही आम आमच्या जंगली भाषेमध्ये आम्ही याला पांढरी अप्पूमारी असं म्हणतो. हे गुडमार्क का गुडमार्क असा एक प्रकार आहे, पांढऱ्यामध्ये आहे, याला पांढरी अप्पूमारी म्हणतात. ते कुणाचं भर भरपूर जर पोट दुखत असेल तर या औषधीचा तुम्ही नक्की फायदा घेऊ शकता. बघा मित्रांनो, हे आहे गुडमार, हे अप्पूमारीचं झाड, अप्पूमारीचं झाड हे असा वेल असते मित्रांनो. हे बघून घ्या, बघून घ्या, याला असे फळं येतात मित्रांनो, असे याला फळ येते. हे याचे फळ आहे, हे पांढऱ्या अप्पूमारीचे फळ आहे. आणि याची फुलं जर म्हणलं तर तुम्ही एकदम शुभ्र पांढरं आहे, बघा बघून घ्या, एकदम शुभ्र पांढरं आहे. जर ज्याला कुणाला समज अंगावर इन्फेक्शन असेल, खाज खुजली असेल तर याचा तुम्ही लाभ नक्की घ्या मित्रांनो. हे फळामध्ये सारखं दूध निघते बघा मित्रांनो, हे दूध हे दूध बघा टपकत आहे दूध, हे दूध निघते, असं पाणी भरलेलं असते याच्यामध्ये. या फळामध्ये अशा छोट्या छोट्या काळ्या कलरच्या बिया निघतात, त्याला आपण बीज म्हणतो. बघा मित्रांनो, हे छोट्या छोट्या सापा अशा, हे बघा मित्रांनो, हे छोट्या बिया आहेत. हे बिया हे वाळल्याच्या नंतर काळ्या पडतात मित्रांनो. या झाडाचं पांढरी अप्पूमारी असं नाव आहे, पण या झाडाच्या बिया काळ्या होतात वाळल्याच्या नंतर. याचा असा फायदा घ्यायचा मित्रांनो, ज्याला कुणाला जर अंगावरती खाज असेल तर या झाडाची, या वेलांची, या मित्रांनो या वेलांची मूळ मूळ घ्यायची किंवा याचे कुठलेही पानं असले तरी बी चालते किंवा याचे फळ घ्यायचे, कोणते जरी घेतले तरी चालते. तर याचा बारीक पावडर बनवायचे, पेस्ट बनवायचं आणि जिथे आपल्या शरीराला कुठेही खाज असेल आपल्या शरीरामध्ये तर त्या खाजला हे लावायचं, त्याने लगेच फरक पडते मित्रांनो. अजून याचा दुसरा उपयोग असा घेता येते की ज्याला कुणाला जास्त प्रमाणात सगळ्या अंगाला शरीराला खाज जर झाली तर या झाडांच्या मुळ्या तुम्ही पाण्यामध्ये उकळून हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि आंघोळ घेतली तर त्यांना पण लगेच कमी होते मित्रांनो. याला पांढरी अप्पूमारी असे म्हणतात मित्रांनो. तुम्हाला अशाच औषधीसाठी तुम्ही कुठल्याही बिमारीवर तुम्हाला औषध लागत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. मी तुम्हाला हर बिमारीवर तुम्हाला औषधी सांगाल. ही औषधी खूप रामबाण आहे मित्रांनो, याचा तुम्ही शंभर टक्के लाभ घ्या आणि याचा फायदा घेऊन अजून ज्याला कुणाला बाहेर कुणाला असेल तुम्ही देऊ शकता मित्रांनो. कुठेही असं झाड भेटलं तर तुम्ही लक्षात ठेवा, पांढरे फुलं आणि हे भोवऱ्यासारखे याचे फळं असतात, भोवऱ्यासारखे फळं असतात बघा असे. याचा तुम्ही नक्की या झाडाची ओळख ठेवा, याला पांढरी अप्पूमारी असे म्हणतात. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. पुढचा व्हिडिओ मजेदार टाकणार मित्रांनो, नक्की टाकणार. तुम्ही बघा, अशी ओरिजिनल औषधी तुम्हाला कुठेही न भेटणारी आणि फायदे भरपूर फायदा होणारी औषधी तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो.